नमस्कार मित्रांनो, मी गणेश मानकर, Infinity Spardha Pariksha Academyच्या या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. tait 2025 पुन्हा एकदा एक नवीन लेटेस्ट अपडेट जे आहे तर ती आलेली आहे. ज्यांच्या एका दिवशी दोन परीक्षा असतील त्यांना आता मुदतवाढ मिळालेली आहे अर्ज भरण्यासाठीचा. मग कोणता अर्ज आहे, काय अर्ज आहे, त्याच्याविषयी माहिती जी आहे तर ते आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जे आहे तर ते जाणून घेणार आहोत. बघा, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी परीक्षा 2025 प्रसिद्धी निवेदन आपल्याला इथं बघायला मिळतं. बघा, त्यांनी काय सांगितलेलं होतं, 10 मे पर्यंतच आम्ही आधी सांगितलेलं होतं की तुम्ही अर्ज भरू शकतात. 10 मेचं आम्ही 14 मे केलेलं होतं. तसेच त्यांनी परीक्षा ही 24 मेलाच ठरवलेली आहे, कारण की आधी पण त्यांनी सांगितलेलं होतं 24 मे पासून परीक्षा सुरू होत आहे आणि हे 5 जून पर्यंत चालणार आहे. या दरम्यान खूप साऱ्या उमेदवारांच्या MPSCच्या परीक्षा, B.Edच्या परीक्षा, YCMAच्या परीक्षा, M.Edच्या परीक्षा, इतर UPSC काही कोणतीही एक्झाम असेल तर ती परीक्षा त्यांची आहे. तर त्या उमेदवारांना एकाच दिवशी दोन परीक्षा देता येऊ नये याच्यासाठी त्यांनी काय सांगितलं होतं की तुम्ही ही लिंकद्वारे माहिती भरा आणि तिची मुदत त्यांनी 14 मे दिलेली होती. पण त्याच्यामध्ये हॉल तिकीट मागितलेलं होतं, MPSCचं गट कचं हॉल तिकीट झालेलं नाही. याच्यासाठीच त्यांनी काय केलेलं आहे की जे कोणी व्यक्तींची एकाच दिवशी दोन परीक्षा येऊ शकते असं त्यांना वाटतं, त्यांनी 14 मे ऐवजी आता 21 मे पर्यंत, 21 मे सायंकाळी 6 पर्यंत तुमच्यासाठी पोर्टल ओपन राहणार आहे. तर हॉल तिकीट आलं, तुमची माहिती आहे तर तुम्ही भरू शकता. आता नवीन अर्ज करू शकतात का? 14 नंतर नवीन अर्ज करू शकत नाही, अजून अपडेट आलेली नाही. आजचीच लास्ट डेट आहे 14 मे ही फॉर्म भरण्याची अंतिम मुदत. ही जी मुदत आहे 21, ही व्यवस्थित लक्षात घ्या कशाची आहे. जर तुमच्या एकाच दिवशी दोन परीक्षा येत असतील त्याचा जो काही फॉर्म भरायचा आहे तर त्याच्यासाठी ही मुदतवाढ तुम्हाला 21 मे पर्यंत मिळालेली. तुम्ही नवीन अर्ज करू शकत नाही 21 मे पर्यंत. जर भविष्यात 14 नंतर वाढली तर ते आपण चॅनेलला कव्हर करणार आहोत. पण आत्ताच्या या क्षणाला जेव्हा मी व्हिडिओ घेतो आहे त्या क्षणाला 14 मेच ही जी आहे तर ती लास्ट डेट आपल्याला इथं बघायला मिळते. 21 मे ही डेट कोणासाठी असणार आहे? ज्यांनी अर्ज केलेला आहे, परंतु ज्यांना वाटतं माझी एकाच दिवशी दोन परीक्षा येऊ नये त्यासाठी जे आहे तर ती त्यांनी माहिती दिलेली आहे. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी मी आपल्या Infinity Spardha Pariksha Academy हे जे यूट्यूब चॅनल आहे तर याला तुम्ही जरूर सबस्क्राईब करून ठेवलं पाहिजे. आता भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.